जय हिंद. माझं नाव शेख शोएब लिबर्टी. मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटकडून तिकीट मिळालेलं आहे. प्रभाग क्रमांक 4 ब मधून मला तिकीट मिळालेलं आहे.
जर तुम्ही निवडून आलं तर तुम्ही काय काम करणार, कसं काम करणार?
आपण निवडून आल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेसाठी वाचनालयाची सुविधा करून देणार आहोत आणि युवकांसाठी व्यायामशाळा उपलब्ध करून देणार आहोत आणि कोणताही आरोग्य असलं, आरोग्यासाठी किंवा कोणत्याही इतर प्रॉब्लेमसाठी 24 तास आपलं 24 तास सेवेमध्ये राहणार आणि त्यांच्यासाठी एक संपर्क कार्यालय असणार आपल्या वार्डामध्ये. कामं हात मग आपल्या वार्डामध्ये दररोज झाडूसाठी, स्वच्छता ठेवण्यासाठी रोज नगरपालिकाचे लोक येईल आणि नाल्याचे कामं, जे कामं राहिलेले आहेत, रोडचे कामं, नाल्याचे कामं, ते सगळं सुरळीतपणे चांगलं करून घेण्यात येईल. आणि जे स्पर्धा परीक्षा देणार आहात युवक, जे काही MPSC, UPSC, त्यांच्यासाठी वाचनालयाची सुविधा करण्यात येईल.
तुम्हाला पक्षाकडून काय आदेश आहे?
आम्हाला पक्षाकडून हे आदेश आहे की लोकांचे काही प्रॉब्लेम असेल, आपण निवडून याव किंवा न येऊ, आपल्याला असा आदेश आलेला आहे की लोकांना काही आरोग्य प्रॉब्लेम असेल, काही दवाखान्याचे कामं असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, प्राथमिक प्रॉब्लेम असेल, त्याच्यासाठी आपल्याला पार्टी असं म्हणलेलं आहे की त्यांच्यासाठी 24 तास आपण अवेलेबल राहायचं आहे असो.
तुमच्या विरोधामध्ये मोठमोठे नेते आहेत, तर आता तुम्ही कसं काम कराल त्यांच्या?
मोठमोठे नेते आहेत, पण त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी पहिले पण जिंकले आणि काही 10 वर्ष 15 वर्ष त्यांनी कामं केले, पण त्यांनी गावात तर काही विकास केला नाही, वार्डामध्ये काही विकास केला नाही, कामं केले नाही, काहीच केलं नाही त्यांनी आतापर्यंत. आणि त्यांच्यावर लोकं पण नाराज आहेत. काही काही तर दुसऱ्या वार्डामधून कामं न केल्यानंतर आपल्या वार्डामध्ये येऊन तिकीटं टाकले, तिथून लोकं हाकलून दिल्या म्हणून इथं आले, इथं जागा घेतली, इथं उभं टाकले. आणि आपल्याला पार्टीनं कमी वयात, खूप कमी वय, 21व्या वयात आपल्याला पार्टीनं आपल्याला इथं तिकीट दिला. आपण युवा म्हणून लोकांनी आपल्याला निवडावं आणि आपण जे कामं करल, त्या जे काही कामं असेल आपण पूर्ण करल, यासाठी आपल्यानी लोकांनी आपल्याला निवडून देईल.